दृश्यांमध्ये दिसत असलेले हे खजूर इराण, इराक किंवा सौदी अरेबियासारख्या आखाती देशातील नसून चक्क आपल्या मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील आहे. जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील तनवाडीच्या जगदीश शेंडगे यांनी खजुराच्या शेतीचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. या झाडांना यंदा मोठ्या प्रमाणावर खजूर लगडले असून यावर्षी पंधरा ते वीस लाखांचं उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे. पाहुयात न्यूज एटीन लोकलचा हा ग्राउंड रिपोर्ट.
वेगवेगळ्या कारणांनी शेती हा व्यवसाय दिवसेंदिवस आव्हानात्मक बनत चालला आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ तसेच बाजारभावाचं गणित हातात नसणे यामुळे पारंपरिक पिके शेतकऱ्यांना परवडत नाहीयेत. यामुळे शेतकरी शेतामध्ये नवनवीन प्रयोग करून शेती आर्थिकदृष्ट्या संपन्न, सक्षम कशी होईल याचा प्रयत्न करत असतात. जालना जिल्ह्यातील तनवाडी येथील एका शेतकऱ्याने देखील असाच प्रयोग केला आहे. आपल्या शेतामध्ये इराण इराक सारख्या देशामध्ये येणारं पीक म्हणजेच खजुराची लागवड या शेतकऱ्याने केली आहे. पाहुयात जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील शेंडगे यांनी कसं केलं खजूर शेतीचं नियोजन.
नमस्कार, जगदीश दामोदर शेंडगे, मुक्काम तनवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना इथून बोलतोय. ही खजूरची शेती आहे आणि खजूरची शेती म्हणजे एकदम फायदेशीर आहे. हे एका झाडाला जवळपास दीड दोन क्विंटलपर्यंत माल निघतो. या झाडाचा दीड ते दोन क्विंटल आरामशीर माल निघतो. एक घड पंधरा किलो, अठरा किलो, वीस किलोपर्यंत घड जातो एक एक घड. आणि हे दोनशे झाडे आणि हे तीन तीन एकरमध्ये लागवड केलेली आहे आपण. तीन एकरमध्ये पंचवीस एकर जमीन आहे आमची इथं. आपण तीन एकरमध्ये लागवड केली. हे एक झाड जवळपास हे आपल्याला खर्च आला एका झाडाचा चार हजार रुपये लागवडीसहित एक झाड. आता किंमत वाढलेली त्याची. तर ह्या झाडाला दीड ते दोन क्विंटल माल निघतोय दररोज. हे पंचवीस बाय पंचवीसवर लागवड केलेली आहे आपण. पंचवीस बाय पंचवीसवर लागवड करून समजा आता ह्याला साडेचार वर्ष झालेत. ह्याचा तीन वर्षात पहिलं उत्पन्न निघलं गेल्या वर्षी. आणि गेल्या वर्षी पहिलं उत्पन्न निघलं त्यावेळेस ह्याच्यापेक्षा पन्नास टक्के माल होता. पाच टन माल निघला होता मागच्या वर्षी. तर आपल्याला चार टनाचे पैसे हातात आलते समजा, हे दोनशे रुपये किलोने. ह्या वर्षी दहा ते बारा क्विंटल टन माल धरला आम्ही ह्या वर्षी, दहा ते बारा टन. तर ह्या वर्षी दहा दहा टन बी धरला तरी पण वीस लाख रुपये आरामशीर व्हायला लागले याचे. एक एकर दोन एकर समजा ज्याच्या त्याच्या हिशोबाने एकर दीड एकर दोन एकर असं लावायला पाहिजे. वर्षभर मेहनत समजा सगळी मेन मेहनतला म्हणजे असे मजूर लागत नाही जास्त. सगळी ट्रॅक्टरनी रोटावेटर हे सगळं होतं. पंचवीस बाय पंचवीसवर झाडं असल्यामुळं आंतरपीक घेता येतं आपल्याला कायम आणि मजुराची जास्त गरज पडत नाही, खुरपण हे नाही.
अं, जमीन एकदम हलकी असली तरी चालते, भारी असली तरी चालते, फक्त निचरा होणारी जमीन पाहिजे, चिबडी जमीन नाही पाहिजे बस. आणि मजूर जास्त लागत नाही, शेणखत आणि पाणी, रासायनिक खताची गरज नाही. अं, पाणी म्हणजे समजा तुमचं आंतरपीक असल्यावर तर आंतरपिकाला ह्याच्यात त्याच्यात निघून जाते ते. आणि उन्हाळ्यात समजा तुमचं ठिबक ड्रीप बी असलं थोडं दोन तीन दिवसाला, दोन तीन तीन चार दिवसाला, आठ दिवसाला बी चालू केलं तरी चालतंय. आंतरपिकाचे हे पंचवीस गोण्या गहू झाले ह्याच्यात, म्हणजे घरच्यासाठी आपल्याला गहू भरपूर झाले. आंतरपीक दरवर्षी सोयाबीन काढून गहू, सोयाबीन काढून गहू आम्ही दरवर्षी घेत असतो. ह्या वर्षी घेतलाय गहू, आता गहू घ्या, गहू घेतल्याच्या नंतर आता ह्याला दुसरं पीक काही सध्या घेता येत नाही आणि सोयाबीन बी आता हे माल असल्यामुळं घेता येणार नाही. कशामुळे जूनच्या टायमाला ह्याची तोडणी चालू होती.
शेंडगे यांनी लावलेली ही खजुराची झाडे आता साडेचार वर्षांची झाली असून प्रत्येक झाडावर दीड ते दोन क्विंटल खजूर आहेत. या खजुरापासून त्यांना पंधरा ते वीस लाखांचं उत्पन्न अपेक्षित असून याची विक्री हे ते स्वतःच स्टॉल लावून करणार आहेत. मराठवाड्यासारख्या दुष्काळी व अवर्षणग्रस्त भागातील शेतकरी देखील आता नवनवीन प्रयोग करून आर्थिकदृष्ट्या संपन्न होत असल्याचं सुखद चित्र जालना जिल्ह्यात पाहायला मिळतंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.